सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश गुरु गोरक्षनाथ महाराज की जय, गुरु बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय, श्री दत्त महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सगळ्यांचं यूट्यूब चॅनल दत्तछंद या चॅनलला अवश्य स्वागत आहे. सगळ्यांनी अवश्य सबस्क्राईब करावं, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, गुरुचरित्र पारायणाबद्दल माहिती, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करावं. तर आज आपण पाहणार आहोत अक्कलकोट, अक्कलकोटचं दर्शन आणि त्याच्याबद्दल थोडी माहिती आणि तुम्हाला सगळ्यांना अक्कलकोटचं दर्शन घडवणार आहे. तर कसा काय होता अनुभव, महाराजांची लीला कशी होती, महाराजांचा अनुभव मला काय आला तिथे गेल्यावर, महाराजांनी महाराजांशी काय बोलणं झालं, हे सगळं आपण पाहणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होईल, तर शेवटपर्यंत अवश्य बघा आणि सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तिथे राहायची काय सोय आहे आणि त्यांचा नंबर, जे रूम्स आहेत वगैरे त्यांचा नंबर मी देईन तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये. त्याच्यानंतर जिथे आम्हाला अक्कलकोट मंदिरापाशी उतरल्यापासनं, म्हणजे अक्कलकोट स्टेशनला उतरल्यापासनं तिथून ते शेवटच्या म्हणजे ह्याच्यापर्यंत, म्हणजे सगळे दर्शन, अक्कलकोट मंदिर असू देत, चोळप्पा महाराजांचं मंदिर असू देत, राजेराय मठ असू देत, हे सगळं फिरून हे जे रिक्षावाले दादा होते तर त्यांनी सगळं फिरवलं. तर त्यांचाही नंबर मी कमेंट बॉक्समध्ये देईल. जर कोणाला अक्कलकोटला गेल्यावर जर फिरायचं असेल तर त्या दादांना फोन करा, ते दादा तुम्हाला फिरवतील. एकदम कमी आवाजवी खर्चामध्ये एकदम ह्याच्यामध्ये फिर व्यवस्थित हे करतात ते, कोऑपरेट आहे, एकदम कोऑपरेटिव्ह आहेत ते. तर चांगलं सहकार्य त्यांनी केलं. तर आम्ही निघालो, दोन जणच होतो. तर आम्ही निघालो शनिवारी शनिवारी सं दुप दुपारची गाडी होती आमची पुणे स्टेशनवरनं अक्कलकोटला जायला. अक्कलकोट रोडपर्यंत ट्रेन होती. गाडी होती सकाळी पावणे बाराची, पण ती गाडी लेट झाली दोन तास. महाराज सगळी आपली परीक्षा बघत असतात आणि पुढे गेल्यावरही महाराज महाराजांनी सगळी सोय लावून दिली. महाराज प्रत्येक ठिकाणी बरोबर असतात, लक्षात घ्या, प्रत्येक ठिकाणी महाराज बरोबर असतात. महाराजांनी सगळी सोय लावून दिली आमची, आम्हाला कुठंच बघायची गरज नाही पडली, म्हणजे फिरायची जास्त गरज नाही पडली. माणसं पण तशी भेटत गेली, त्यामुळे कुठंच महाराजांनी अडचण निर्माण करू दिली नाही. फक्त एकच आस होती की महाराजांना बघायचं आहे आणि भेटायचं आहे.
एवढंच होतं, बाकी काहीच दुसरं मनात नव्हतं की महाराज आता कधी भेटतील, हीच आस मनामध्ये होती. <clears throat> त्याच्यानंतर रविवारी पंढरपूरचंही दर्शन झालं, विठ्ठलानेही बोलून घेतलं होतं. तर तेही मी सांगतो. त्याचंही त्याचं व्हिडिओ काढता आला नाही, कारण तिथं मोबाईल बंदी आहे पंढरपूरला, त्यामुळे तिथे व्हिडिओ वगैरे काहीच काढता आले नाही. त्याचे फोटो काढलेले आहेत, ते मी शेअर करेन, चंद्रभागेचे आणि मंदिराचे पंढरपूरच्या. तर पहिले गेलो शनिवारी दुपारी दोन वाजता, उशिरा झाली, सगळ्याच गाड्या त्यावेळेला लेट झाल्या आणि दोन वाजताची गाडी मिळाली. संध्याकाळी साडेसात वाजता आम्ही अक्कलकोट स्टेशनला पोचलो. आता अक्कलकोट स्टेशनला पोचल्यावर तिथं गेल्या म्हणजे प्रवास चालू होता. महाराजांनी कशी सोय लावली बघा. आता आम्हाला तर मी तर पहिल्यांदा महाराजांनी मला बोलवलं होतं, मला काही आय कुठलीच कल्पना नव्हती, आयडिया नव्हती कसं काय करायचं, कुठं जायचं. महाराज सगळीकडे असतात, प्रत्येकाच्या मनात महाराज आहेत. आपण शेवटी आपली काय म्हणतो आपण, महाराज सगळी आपली हे लावून देतात, सोय लावून देतात. तर बसलो होतो आणि दोन जोडपी भेटली. मग ते बोलता बोलता एक जोडपं होतं, दौंडला बसलेले होते ते, ते नगरचे होते दादा आणि ताई, आणि दुसरे दादा ताई इथंच पुण्यामधलेच होते, चिंचवडचे. तर ते दोघं पण, त्या दोघं दो दोन्ही जोड्या पण अक्कलकोटलाच चालल्या होत्या. आणि मग काय झालं, शेवटपर्यंत आम्ही स आम्ही दोघं होतो आणि माझा बरोबरीचा जो होता तो आणि मी आणि ह्या दोन जोड्या, म्हणजे असं टोटल आम्ही एकूण सहा जण होतो. तर शेवटपर्यंत आम्ही सहा जण एकमेकांना सोडलंच नाही, शेवटपर्यंत सहा जण एकत्रच राहिलो. आणि त्यामुळे काय झालं, जो काही प्रवास होता किंवा जी काही माहिती होती, रिक्षेचं होतं, काही जे काही फिरू, ते सहा जणांमध्ये एकदम व्यवस्थित झालं, दर्शनही व्यवस्थित झालं महाराजांचं. त्याच्यानंतर साडेसात वाजता आम्ही स्टेशनला उतरलो, अक्कलकोट स्टेशनला. तो रिक्षेवाला भेटला, रिक्षेवाला भेटला तिथून प दहा जवळजवळ अक्कलकोट स्टेशनपासनं मंदिर जे आहे ते आहे बारा तेरा किलोमीटर वगैरे आहे, जास्तच आहे. तर एकदम पूर्ण काळोख आहे, आपलीच गाडी चालू आहे असं वाटतं. तर महाराजांचं नामस्मरण चालू होतं, महाराज सोबत होते. त्या रिक्षावाल्यांनी बरीच माहितीही दिली रिक्षावाल्या दादांनी, आणि त्याचा नंबरही मी देईन त्या दादांचा. आणि ते दादा एकदम व्यवस्थित होते. तर त्यांनी तिथे सोडलं. आम्हाला रूम मिळेना. आम्ही साडेआठला, एक तास लागतो, पाऊण तास तरी लागतोच. साडेआठला मंदिरापाशी गेलो आणि जेवढी दिवाळीत गर्दी नव्हती त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी त्या दिवशी होती. आता महाराजांची लीला आहे, काय माहीत नाही, एवढी गर्दी होती, प्रचंड गर्दी होती, नुसते लोंढेच्या लोंढे येतच होते दर्शनाला. पण मार्ग दाखवणारे महाराजच आहेत. आणि रूम भाडं तर इतकं जास्त होतं. पहिले माझ्या ओळखीचे एक दादा आहेत, त्यांना फोन केला तर त्यांनी दुसऱ्यांचा नंबर दिला होता भक्तनिवासमध्ये. एरवी भक्तनिवास हे शंभर रुपये पर हेड असतं पर व्यक्तीला, पण त्या दिवशी हजार रुपयाने देत होते. एवढी गर्दी होती, सगळ्या जागा फुल होत्या. आता म्हणलं जागाच नाही आपल्याला. बरीच लोकं, बरीच कुटुंब ही दर्शन घेऊन पुन्हा वा पुन्हा परतीच्या प्रवासाला जायची. म्हणजे रात्री अकरा येऊ दे, बारा येऊ दे, मंदिर बंद होतं पण लांबून दर्शन घेऊन पुन्हा जायचे. इतकी परिस्थिती वाईट होती, राहण्याची सोयच नव्हती कुठली. मग कसं आता राहायचं? महाराजांना एकच विनंती केली, महाराज एवढी एक रात्र हे करा, पुढचा दिवस पण हे करा, कारण मला शनिवारी राहायचं होतं रात्री आणि पूर्ण रात दिव दिवसभर रविवारचा दिवस, रात रविवारचा दिवस आणि रात्र, आणि सोमवारी सकाळी निघायचं होतं. रविवारचा पूर्ण दिवस होतो मी. तर कसं करायचं आता? तर मग आम्ही सगळी चर्चा केली, हे केलं. तर जे दौंडला बसलेले दादा होते त्यांच्या ओळखीचे होते ते एक, तर ते काही ऐकायला तयार नाही. मग त्यांना म्हणून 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 त्यांना कमी ह्याच्यात बसवलं आणि तीन खोल्या आम्ही घेतल्या तीन कुटुंबासाठी. म्हणजे आम्ही दोघं होतो, ते दोन जोड्या होत्या, अशा तीन हे घेतल्या. व्यवस्थित जागा मिळाली आणि जागा मिळाल्यानंतर सकाळी पहाटे म्हणजे आम्हाला त्या दिवशी शनिवारी जवळजवळ दहा साडे साडेदहाच्या आसपास ती जागा मिळाली. त्या जागेचं कोण आहे ते मालकांचा नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. जागा न एकदम नॉर्मल होती, अगदी काही लक्झरी पण नव्हती, अगदी एकदम हे नव्हती, छोटीशी जागा होती पण व्यवस्थित होती. एक रात्र जर काढायची असेल तरी एकदम व्यवस्थित होती. आणि हां, म्हणजे एका छोट्या कुटुंबाला पाहिजे असेल जागा तर एकदम साधी सरळ जागा होती. व्हिडिओ थोडा मोठा होईल, आधीच सांगतो. त्याच्यानंतर आम्ही गेलो जेवायला. जेवायला वेटिंग होतं. रात्रीचे वाजले होते जवळजवळ सव्वा अकरा. मग जेवलो, उपास होता, उपास सोडला, जेवलो. जेवल्यानंतर थोडंसं इकडे तिकडे फिरलो. कपिला गाय आहे, महाराजांचं महाराजांची एक अशी प्रतिमा आहे तिथे. महाराज वारुळातनं आलेले बाहेर, असं वारूळ वगैरे आहे आणि महाराज जसे बसलेले आहेत आणि ती एक प्रतिमा आहे. तिथे नमस्कार केला. त्याच्यानंतर थोडी त्यांची खरेदी झाली त्या दोन्ही कुटुंबाची. मग आम्ही रूमवर गेलो. रात्रीचे सव्वा बारा वाजता झोपलो. झोपल्यानंतर चार वाजता पहाटे उठलो काकड आरतीसाठी. काकड आरती तर करायची होती, पण काकड आरती त्या दिवशी खूप लवकर झाली. मग आम्ही चार वाजता उठून पाच वाजता दर्शनाला गेलो. तर एवढी गर्दी होती दर्शनाला, खूप गर्दी होती. महाराजांची लीला कशी असते बघा. मग खूप गर्दी होती, पुढे सांगतो. मग नंतर माझ्याकडे होता प्रसाद होता, नैवेद्य होता. मला नैवेद्य दाखवायचा होता महाराजांना, लाडू घेतले होते बेसनाचे, पण ते लाडू काही महाराजांना त्यावेळेला मी विसरून गेलो दाखवायचे. काय मा मला मी विसरून गेलो त्या ह्याच्यामध्ये, खूप दमलो पण होतो, ते विसरून गेलो. मग नंतर सकाळी पहाटे पाच वाजता गेलो, दर्शन घेतलं वटवृक्षाच्या इथे, पण दर्शन काही नीट झालं नाही, कारण तो एवढा लोंढा होता.
पुरुषांचं अंतर एवढं आहे आणि खूप पुरुषांचं अंतर बरंच आहे दर्शनासाठी, आणि महिलांचा जे अंतर आहे समाधीपासनं त्या वटवृक्षाच्या, तर महिलांचं अंतर खूप कमी आहे. महिलांना खूप जवळनं दर्शन मिळतं, पुरुषांना लांबनं मिळतं. ते काय दर्शन नीट झालं नाही, मनात खूप रुखरुख होती की महाराज दर्शन झालं नाही, दर्शन झालं नाही. ठीक आहे म्हणलं. मग तिथे ध्यान लावलं, ध्यानस्थ बसलो, महाराजांचा जप वगैरे झाला, सगळं झालं. तिथून निघालो चोळप्पा महाराजांकडे. मग तेच रिक्षेवाले दादा होते, त्यांनी सगळं फिरवलं. जाता जाता राजेराय मठ केला, महाराजांनी तिथं अभिषेक करून घेतला आमच्या हस्ते, महाराजांचा अभिषेक झाला आमच्या हस्ते. मग अभिषेक झाल्यानंतर पुढे गेलो चोळप्पा महाराजांच्या इथे. चोळप्पा महाराजांच्या इथे मेन समाधी आहे. बरेच लोकांचा संभ्रम आहे, वटवृक्ष जे मंदिर आहे तिथे महाराज ध्यानस्थ बसायचे आणि महाराज तिथे ध्यान लावायचे. ते वटवृक्ष मंदिर आहे ती समाधी नव्हे, ती पूर्ण समाधी नव्हे. तिथं महाराजांनी निज निजगमन झालं महाराजांचं, म्हणजे महाराजांनी तिथं देह ठेवला आणि तो देह महाराजांचा देह चोळप्पा महाराजांच्या इथे तो महाराजांची तिथे समाधी घेतली. महाराजांची तिथे तो देह तर ठेवला, नेऊन ठेवला. मग ती समाधी जी आहे ती खरी समाधी आहे. लोक बरेच लोक जे आहेत, स्वामी भक्त आहेत, स्वामी सेवेकरी आहेत, हे लोक पहिले गर्दी करतात वटवृक्षाकडे. इकडे गर्दी खूप कमी असते समाधीकडे. पण तुम्हाला सांगतो, मेन समाधी मंदिर जे आहे ते तुमचं ॲक्च्युअल खरं समाधी मंदिर आहे ते चोळप्पा महाराजांच्या इथं आहे, ना की वटवृक्षाचं आहे. वटवृक्षा इथं महाराज फक्त बसायचे, ध्यानस्थ बसायचे वडाच्या खाली आणि ध्यान लावायचे. तिथे महाराजांनी निजगमन केलं, म्हणजे महाराजांनी तिथे देह ठेवला, पण तो उचलून चोळप्पा महाराजांच्या घराच्या इथे मा चोळप्पा महाराजांची इच्छा होती की तुमची समाधी ही माझ्या घराच्या इथं पाहिजे. मग तिथे महाराजांची समाधी त्यांनी मा नेली आणि तिथे महाराजांची समाधी बांधली. असा तो अशी ती आख्यायिका आहे, असा तो इतिहास आहे. त्या पूर् पू महाराज जेव्हा होते तेव्हा. महाराज अजूनही आहेत, महाराजांचं अस्तित्व कुठेही नाही. महाराज प्रत्येक ठिकाणी जाणवतात, प्रत्येकाला महाराज व्यवस्थित मार्गदर्शन करतात आणि ह्याचा मलाही अनुभव आलेला आहे तिथे गेल्यावर. आणि समाधीचं दर्शन झालं, चोळप्पा महाराजांच्या घराचं दर्शन झालं, तिथं पादुकांचं दर्शन घेतलं. जे त्यांचे वंशज आहेत, अठराशे मला वाटतं अठराशेच्या काळातले आहेत, तर त्यांचे वंशज, त्यांच्याकडे महाराजांच्या अजूनही पादुका आहेत, ती विहीर आहे, तिथलं दर्शन घेतलं. तिथे थोडे फोटो वगैरे काढायला बंदी आहे, त्यामुळे फोटो जास्त तिथे काढले नाहीत. त्याच्यानंतर निघालो तिथून, निघालो आणि मग बसलो आम्ही पुन्हा अक्कलकोट स्टेशनला. मग अक्कलकोट स्टेशन ते सोलापूर आलो आणि सोलापूरवरनं पंढरपूरला यायला तीन तास लागतात. एकशे दहा किलोमीटर पंढरपूर आहे तिथून. मग तिथून बसनी आम्ही सोलापूरवरनं पंढरपूरला गेलो. पंढरपूरला गेल्यानंतर पंढरपूरला गेल्यानंतर तिथं पहिले चंद्रभागेचं दर्शन घेतलं. हा रविवारचा सकाळचा दिवस आणि चंद्रभागेचं दर्शन झालं, पुंडलिक महाराजांचं दर्शन झालं. तिथून मग पुन्हा मंदिराकडे आलो. आता मंदिराकडे आलो तर तिथे दोन वाजले होते, दीड ते पावणे दोन झाले होते. पण असं कळलं की रांगेत जर उभं राहिलं तुम्ही, चरणपादुका दर्शन घ्यायचं असेल विठ्ठलाचं, म्हणजे पूर्ण दर्शन घ्यायचं असेल विठ्ठलाचं रांगेत उभं राहून, तर कमीत कमी तुम्हाला अडीच ते तीन तास लागतील. मग आम्हाला तर खूप उशीर होणार होता, आम्हाला पुन्हा अक्कलकोटला यायचं होतं. पण जे पुण्याचे राहणारे आहेत ते त्या ट्रेननी बसून पुण्याकडे आले. जे दौंडचे राहणारे दादा होते, दादा आणि ताई होते, ते आमच्याबरोबर होते. आम्ही चौघंजणं पंढरपूरला गेलो. ते रांगेत उभं राहिले, आम्ही मुखदर्शन घेतलं आम्ही दोघांनी आणि मुखदर्शन घेतलं. त्याच्यानंतर निघालो आणि अर्धा तास मुखदर्शन, अर्धा तास अर्धा तास मुखदर्शनाला लागला. मुखदर्शन घेतलं, त्याच्यानंतर निघालो, पुन्हा पंढरपूर स्टेशनला आलो. तिथून डायरेक्ट बस पकडली अक्कलकोटची. मग अक्कलकोटला तीन तासात आलो. तीन वाजता बसलो, सहा वाजता अक्कलकोटला आलो. तिथून मग थोडा नाश्ता वगैरे केला अक्कलकोटला आल्यावर, परत रूमला गेलो, थोडं फ्रेश झालो, पुन्हा गेलो मंदिरामध्ये, कारण मला दाखवायचं होतं. आता इथून खरी महाराजांची लीला चालू होती. मग प्रसाद माझ्याकडे नैवेद्य होता, पण मला रुखरुख होती, मी नैवेद्य महाराजांपुढे ठेवूच दिला नाही मला, कारण एवढी गर्दी होती त्या दिवशी सकाळी रविवारी. नुसते लोंढेचे लोंढे नुसते पुढे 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 चालले होते, मी देताही मला आलं नाही काही. मग माझी मनात खंत होती की मला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे, पण कसा दाखवू. तर मग तो नैवेद्य घेऊन मी साडेसात वाजता रूम सो रूममधनं परत मंदिराकडे गेलो, रांगेत उभं राहिलो. विशेष म्हणजे शेजारती मिळाली. शेजारती ही संध्याकाळी रात्री आठ ते पावणे नऊ ही शेजारतीचा टायमिंग आहे. कोणाला जायचं असेल तर आठ ते पावणे नऊ बरोबर पाऊण तास शेजारती चालते महाराजांची. ती शेजारती होती, त्या शेजारतीला बसायला मिळालं, शेजारती घेता आली महाराजांची. ती शेजारती झाल्यावर एवढी गर्दी होती, कारण पूर्ण त्या म्हणजे गाभाऱ्यामध्ये महिला आणि पुरुष एवढे भरगच्च भरले होते. शेजारती असल्यामुळे सगळ्यांना थांबून ठेवलं होतं, दर्शन थांबून ठेवलं होतं. आणि मग आतमध्ये जसं गेट उघडलं समाधी मंदिराचं, म्हणजे समाधी मंदिर म्हणजे वटवृक्ष समाधी मंदिराचं गेट उघडल्यावर जो लोंढा सुटला, तर मला दर्शन तर नीट मिळालंच नाही. मग मी ते सेवेकरी होते त्यांच्याकडे फक्त दिला, तर ते म्हणले तुम्ही पुढे वाटा. म्हटलं तसं नाही, मला पुढे वाटायचं नाही, मला महाराजांपुढे नैवेद्य ठेवायचा आहे. ठीक आहे म्हणले. मग ते नैवेद्य महाराजांना ठेवला, त्यातले काही लाडू महाराजांनी घेतले आणि त्याच्यानंतर मग पुन्हा मी प्रसाद बाकीच्यांना वाटला.
त्याच्यानंतर थोडं थांबलो, ध्यान लावलं तिथे, परत खूप गर्दी होती. आणि त्याच्यानंतर मग वटवृक्षाचं दर्शन घेतलं. जवळजवळ मी वीस मिनटं तिथं होतो. आणि माझ्या डोक्यात काय आलं, बुद्धी देणारे देवच आहे, स्वामीच आहेत बुद्धी देणारे. काय डोक्यात आलं मला काहीच माहीत नाही, कसं काय काय मला माहिती पण नाही. मी अचानक मागे होतो, म्हणजे माझं दर्शन वगैरे सगळं झालं होतं, पण दर्शन तेव्हाही मला नीट मिळालं नाही. संध्याकाळची वेळ, शेजारती झाल्यानंतर वाजले होते साडेनऊच्या आसपास, मला दर्शन मिळालंच नाही नीट. माझ्या मनात एक खंत होती. मी महाराजांना फक्त मनात बोललो की महाराज, बोललो महाराजांना की महाराज मला दर्शन अजून तुमचं काय मिळालेलं नाही आहे, मला दर्शन द्या आणि मला तुमच्या तुम्हाला भेटायचं आहे. महाराजांनाही मला भेटायचं होतं, कारण महाराजांनी मला आधी सांगितलं होतं, तुला बोलवतो आहे मी, तुला भेटण्यासाठी मला आस लागलेली आहे. महाराजांना स्वतः भेटायची इच्छा होती मला, त्यामुळे महाराजांनी बोलून घेतलं होतं. मग त्याच्यानंतर फक्त वटवृक्षापाशी गेलो आणि जिथून पुरुषांची रांग बाहेर पडतात तिथून सहज उलटं गेलो. मला कोणीच काही बोललं नाही. तिथे दर्शन घ्यायला गेलो तर जी महिलांची रांग आहे, जिथून महिला बाहेर पडतात तिथून एक पुरुष आतमध्ये गेला. आता म्हणलं हे आतमध्ये गेले तर आपण का जाऊ नये, तर सहज मी उलट्या दिशेने गेलो महिलांच्या रांगेने. तर मला एका जणाने अडवलं. मग त्यांना म्हटलं मला नैवेद्य, एक तर माझा नैवेद्य दाखवून झाला होता, पण तरी त्यांना म्हटलं मला हा नैवेद्य दाखवायचा. ठीक आहे म्हणले जावा. तर तुम्हाला खरं सांगतो, इत म्हणजे इतकं जवळ अंतर होतं महाराज आणि मी. मी दहा मिनटं महाराजांपुढे थांबलो आणि इथं महाराज आणि इथं मी, म्हणजे आता मी जे बोलतोय असं इथं महाराज आणि इथं मी, म्हणजे काहीच अंतर नव्हतं. महाराज इथं होते आणि मी इथं होतो, एवढं अंतर होतं, काहीच अंतर नाही. म्हणजे इतकं सुंदर दर्शन झालं. ही महाराजांची लीला, हा अनुभव. आणि अनुभव म्हणजे काय की बाबा महाराजांनी शेवटपर्यंत महाराज बरोबर होते, कुठलीच महाराजांनी अडचण येऊन दिली नाही. मग ते दोन कुटुंब असतील त्यांच्या वतीने महाराज भेटले, दुसरे रिक्षेवाले दादा आहेत त्यांच्या वतीने महाराज भेटले. म्हणजे महाराज प्रत्येक ठिकाणी आपल्याला मदत करतात, आपण ते ओळखायला पाहिजे. महाराजांशी बोललो, मन भरून बोललो आणि महाराजांना लोटांगण घातलं, महाराजांशी बोललो, भरपूर बोललो. सगळ्या सेवेकरांसाठी, स्वामी भक्तांसाठी, आपल्या जे चॅनलला जे जे आहेत त्या सगळ्यांसाठी प्रार्थना केली. सगळ्यांचं आरोग्य सु आरोग्य लाभू देत सगळ्यांना, सगळ्यांना सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत, सगळ्यांना सुख लाभू देत, यासाठी महाराजांकडे प्रार्थना केली. आणि माझे डोळे भरून आले, कारण ते नयनरम्य, माझं जीवन सार्थक झालं. कारण महाराजांना मी म्हणलं तुम्ही मला दर्शन हे झालं नव्हतं, तर महाराज स्वतः महाराजांनी सांगितलं केला होता अट्टाहास, त्याच्यासाठीच अट्टाहास केला होता, मला तुला पाहायचं होतं, यासाठी मी तुला गर्दी कमी केली. लक्षात घ्या, त्यावेळेला गर्दी काहीच नव्हती, जो लोंढा होता तो पूर्ण नव काहीच नव्हता. महाराजांनी माझ्यासाठी ती जागा रिकामी केली तिथं आणि प्रत्यक्ष चरणापाशी बोलवलं मला.
म्हणजे आता मला सांगतानाही त्रास होतोय. स्वतः महाराजांनी ती गर्दी पूर्ण कमी केली. मोजून दोन तीन लोकं होते. उलट्या साईडनी महाराजांनी बोलवलं. मला कोणीही काहीही बोललं नाही, अडवलंसुद्धा नाही. तिथे बरोबर पादुकांपाशी दर्शन झालं, महाराजांना समोर पाहिलं आणि माझं मन भरून आलं. आणि हीच असते महाराजांची कृपा आणि महाराजांची लीला. त्याच्यानंतर मग निघालो. निघाल्यानंतर मग रूमवर आलो, झोपलो. अन्नछत्रामध्ये जेवायला गेलो. तिथं दहा वाजता उभं राहिलो, दहा साडेदहाला, साडे अकरापर्यंत जेवण झालं. जेवल्यानंतर रूमला आलो, फ्रेश झालो आणि बारापर्यंत झोपी गेलो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सोमवारी सकाळी माझी पावणे आठची अक्कलकोटवरनं गाडी होती. पावणे आठची गाडी होती. अक्कलकोट ते सोलापूर आणि सोलापूर ते पुणे स्टेशन अशी गाडी होती. मग बसलो. मग त्या दादांना फोन केला, जे होते ते दादा, तर त्यांनी खूप सहकार्य केलं. त्यांना त्यांचे आभार मानले. त्यांचा नंबरही मी देईन. तुम्हाला कुठं कधी अक्कलकोटमध्ये काही अडचण आली, फिरायचं असेल, आजूबाजूचा परिसर पाहायचा असेल, बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, खंडोबा मंदिर, कुठेही फिरायचं असेल तिथे, तर त्या दादांना अवश्य फोन करा. खूप कोऑपरेटिव्ह आहेत, खूप सहकार्य करतात ते दादा. तर मी त्यांचा नंबर आणि रूमचा हे रूमचे दादा आहेत त्यांचा नंबर, जे मालक आहेत ते, त्या सग दोघांचाही नंबर मी कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. मग कोणाला काही असेल तर त्यांना फोन करा, तिथं गेल्यावर ते तुम्हाला सहकार्य करतील. आणि तिथं गेल्यावर मग मग सकाळी बसलो, सात वाजता बसमध्ये बसलो. कारण जवळजवळ अक्कलकोट रोडवर, अक्कलकोट मंदिरापासनं, वटवृक्ष मंदिरापासनं तिथं जायला, स्टेशनला जायला जवळजवळ पाऊण तास लागतो. मग आम्ही पावणे सातच्या आसपास बसलो, पावणे सातला बसलो गाडीमध्ये आणि साडेसातपर्यंत स्टेशनला गेलो. पावणे आठला ट्रेन आली, सोलापूरला उतरलो. तिथून दहा पंचवीस, साडेदहाला माझी ट्रेन होती, ती थोडी लेट झाली आणि दहा पंधरा मिनटं लेट झाली. तिथून मग पुणे स्टेशनला दुपारी साडेतीन नाही सव्वा सव्वा तीनला पोचलो आणि तिथून मग मेट्रोने मी घरी आलो. असा महाराजांचा अनुभव आहे. आणि येताना शेवटचं जे दर्शन होतं ते मु प्रवेशद्वार आहे वटवृक्षाच्या इथलं, तिथं महाराजांचं दर्शन लांबून घेतलं आणि मन माझं भरून आलं. माझे पाय निघत नव्हते, अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी होतं, मन भरून आलं होतं. महाराजांना तेच विनंती परत एकदा केली की सगळ्यांना सुखात ठेवा, सगळ्या स्वामी सेवेकरांना, स्वामी भक्तांना, जे कोणी माझ्या संपर्कात असतील त्यांना सगळ्यांना सुखात ठेवा आणि सगळ्यांचं आयुष्य सुंदर होऊ देत, ह्याच महाराजांकडे आशीर्वाद मागितला. आणि महाराज म्हणले सगळ्यांच्या पाठीशी मी उभा आहे, सगळ्यांचा महाराजांना आशीर्वाद आहे, कोणीही भिवू नका, काळजी करू नका, महाराज सोबत आहेत, कुठल्याही संकटाला अजिबात घाबरू नका, महाराज कायम सोबत असतात.
अजूनही महाराज आहेत, हम गया नहीं जिंदा नहीं ग-, गया नहीं जिंदा है याची प्रचिती त्या दिवशी आली मला. आणि असा सुखद अनुभव महाराजांनी दिला, दर्शनाचाही दिला, लोकं चांगली मिळाली, सुदैवाने महाराज मदतीला आले होते, कुठल्याही ह्याला कष्ट पडले नाहीत कुठल्याच गोष्टीला. तर इतका सुंदर व्यवस्थित दर्शन झालं. आणि निघताना माझा पाय खरंच निघत नव्हता, पण नाईलाज होता, मला ते सोडावं लागत होतं. असं वाटत होतं तिथेच राहू, पण महाराज म्हणले पुन्हा तुला बोलू. महाराजांचाच हट्ट होता की मला भेटायचं होतं आणि त्याचसाठी त्यांनी ती जागा रिकामी केली की फक्त मला भेटण्यासाठी. तेवढी जागा रिकामी करून महाराजांनी बरोबर तेवढी जागा हे केली. तर असा हा अनुभव होता. तर असं आता पुढचं जे आहे व्हिडिओमध्ये थोडा व्हिडिओ मोठा आहे, तर पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला पुढचा व्हिडिओ नाही, याच व्हिडिओला लागून तुम्हाला त्याचे क्षणचित्र दाखवतो, म्हणजे अक्कलकोटचे आणि अक्कलकोटचा व्हिडिओ आहे वटवृक्षाच्या इथला तो दाखवेन. चोळप्पा महाराजांचं थोडंसं चित हे आहे, चित्र आहेत, फोटो काढलेले आहेत थोडेफार, ते दाखवतो. आणि बस एवढं आहे. तर अशा प्रकारे अक्कलकोटचं दर्शन आणि अक्कलकोट आणि पंढरपूर दोन्ही एकदम सुखकर झालं, कुठलाही त्रास झाला नाही, महाराज सोबत होते. आणि अशा प्रकारे व्यवस्थित दर्शन झालं आणि व्यवस्थित सुखरूप घरी आलो. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश गुरु गोरक्षनाथ महाराज की जय, गुरु बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पहिले आहे अक्कलकोट स्टेशनला उतरून तिथून पुढे अक्कलकोटला गेल्यावर अन्नछत्र आहे आणि अन्नछत्रानंतर मग पाहिले आम्ही महाराजांचं जे वटवृक्षाचं मंदिर आहे तिथं गेलो. तिथे सकाळी पहाटे पाच वाजता गेल्यानंतर तिथे वटवृक्षाचं दर्शन घेतलं, वटवृक्षाचं दर्शन घेतलं, महाराजांचं दर्शन घेतलं. महाराजांचं व्यवस्थित दर्शन झालं, पण मनासारखं नव्हतं झालं, म्हणून संध्याकाळी पुन्हा आठ वाजता रविवारी सकाळी पहाटे पाच वाजता दर्शन घेतलं होतं. आता हे बघा, तुम्हाला सगळं वटवृक्ष मंदिर आहे त्याचं त्याचं शूटिंग आहे ते दाखवतो, तो व्हिडिओ केलेला आहे. दर्शन सगळ्यांनी अवश्य वटवृक्षाचं घ्यावं, महाराजांचं दर्शन घ्यावं. महाराज दिसणार नाहीत कारण पहाटे पाच वाजता खूप गर्दी होती. तर जेवढं मला कव्हर करता आलं तेवढं मी कव्हर केलेलं आहे. सगळ्यांनी अवश्य दर्शन घ्यावं, महाराजांकडे प्रार्थना करावी. आणि त्याच्यानंतर हे वटवृक्ष आहे त्याचं दर्शन घ्या. त्याच्यानंतर तिथे थोडे फोटो वगैरे झाले. त्याच्यानंतर ही महाराजांची मूर्ती आहे मोठी आणि तिथे थोडंसं महाराज बसले होते ध्यानस्थ, तो फोटो आहे. त्याच्यानंतर चोळप्पा महाराजांच्या इथं आम्ही गेलो. चोळप्पा महाराजांचं घर, त्याचे काही फोटो काढता आले नाहीत, पण समाधी मंदिर आहे, त्याचं दर्शन सगळ्यांनी घ्यावं, अवश्य घ्या समाधी मंदिराचं दर्शन. त्याच्यानंतर रुद्राक्षांनी चाळीस हजार रुद्राक्ष, पंचमुखी रुद्राक्ष याच्यानी महाराजांची क्षेत्र बनवलं आहे, त्याचं दर्शन घ्यावं. चोळप्पा महाराजांचा फोटो आहे महाराजांसोबत. त्याच्यानंतर ही जी फॅमिली होती ही आमच्यासोबत कायम होती. दोन जोडपी होती, माझा माझ्याबरोबर जो सोबती होता तो होता. त्याच्यानंतर आम्ही पंढरपूरला गेलो सकाळी एक दहा अकरा एक वाजेपर्यंत पोचलो. चंद्रभागेचं दर्शन घेतलं. चंद्रभागेचं दर्शन व्यवस्थित झालं. तिथे थोडं पाणी वगैरे होतं, तिथे थोडंसं हातपाय धुतले आणि त्याच्यानंतर पुंडलिकाचं दर्शन घेतलं. पुंडलिकाचं दर्शन घेतल्यानंतर तिथे थोडे फोटो वगैरे काढले आणि पुन्हा परतीच्या प्रवासाला पंढरपूरचं दर्शन व्यवस्थित झालं.